आज मोबाईल आहे, व्हिडिओ आहे, यूट्यूब आहे. म्हणजे आपली ह्यांनी तुम्हाला सांगतो थट्टा चालवली, कुठली तरी उदाहरणं द्यायची, काहीतरी सांगायचं, कार्यक्रम संपला. म्हणून ही इलेक्शन आम्ही का तळमळीने सांगतोय, पुन्हा तुम्हाला वाली नाही. मी म्हणत नाही तुमचा ऊस जाणार नाही, कारखाने भरपूर झालेत, ऊसाला काही अडचण नाही, उद्या आम्ही हळगाव वाढवू, तो विषय नाही. विषय आदिनाथचा आहे, तुमच्या मालकाचा कारखाना आहे, तुमचा कारखाना आहे, तुमच्या सभासदाचा कारखाना आहे. आणि त्या सभासदाच्या कारखान्याला चांगला न्याय द्यायचा, मतभेद बाजूला सोडा, ही पार्टीवर जाऊ नका. कारण आदिनाथ कारखान्यामध्ये भाजपचा बी शेअर्स आहे, शिवसेनेचा आहे. शेतकऱ्याला पक्ष नसतो, शेतकरी राजा असतो. त्याच्यावर कुणी बी हल्ला करतंय आणि त्याला जोडतंय, तो आपल्या पार्टीचा, तुझं ते काम नाही काय केलं, सगळं ऐकून घ्या. आणि तुम्ही मात्र तुम्हाला सांगतो रायगावकरांनी दाखवून द्या की खरंच तुम्हाला.
धन्यवाद आबा, अतिशय परखडपणे विचार व्यक्त केल्याबद्दल. यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन संतोषजी पाटील यांनी विचार व्यक्त करावे.
आजच्या सभेसाठी रायगाव येथे आपण जमलो असताना आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय नलावडे साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल उभा राहतोय, असे आपले आवडते नेते संजयमामा शिंदे, सुभाष आबा, भाजपचे अध्यक्ष गणेश चिवटे, शिवसेनेचे अध्यक्ष महेशदादा, सर्व पत्रकार मित्र, सगळे उमेदवार व सगळे सभासद बंधू भगिनी, आज आदिनाथचे इलेक्शन लागले. ज्या दिवशी मामांनी पॅनल उभारायची घोषणा केली त्या दिवशी माझ्या मनात इच्छा आली की चांगला माणूस पुढे आलाय. कारण एक मी बी 17, 18, 18, 19ला बंद पडलेला कारखाना चालू केला होता, पण त्यावेळेच्या ह्या आत्ताच्या कारखाने चालू करण्यात फार मोठा फरक आहे मित्रांनो. तर त्यावेळेस आम्हाला फक्त 25 कोटीची गरज होती, आज 265 कोटी रुपयाची गरज आहे. म्हणजे 11 पट पैसे त्यावेळेसपेक्षा जास्त लागते. मग ते मामा कसे उभा करू शकते ह्याचं कारण एक आहे. मामाची मी शिफारस का करतोय, तुम्ही मतदान मामाला द्या, कारण मामाला दोघा बंधूंची घरात साथ आहे, म्हणजे मोठ्या दादांची साथ आहे, रमेश मालकाची साथ आहे, त्याचबरोबर अजितदादाची साथ आहे, फडणवीस साहेबांची साथ आहे, एकनाथ शिंदे साहेबांची साथ आहे, आणि राहिली सुरली साथ रोहितदादांची आहे. आता हे मामांनी हा जो निर्णय घेतलाय कारखाना सुरू करण्याचा, बाबांना फार फार पुण्याचं काम मामांनी हाती घेतलं असं मी म्हणतो. कारण ह्याच्यावर जवळजवळ 35 ते 40 हजार लोकांचा प्रपंच आहे. मग हा प्रपंच चालू करत असताना त्यांना हे बंद पडलेला कारखाना चालू करत असताना काय वेदना होणार आहेत मला माहिती.
आज त्यासाठी त्यांना रात्रंदिवस पळावं लागणार आहे, प्रसंगी तिथं थांबावं लागणार आहे, पण ती मानसिकता मामांनी पूर्ण केली. आज मामाने जे पुण्याचं काम हातात घेतले त्याला तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्यावा, सगळ्यांनी सहकार्य करावा. कारण मी बी सगळं बघून त्यांचं कार्य बघूनच मी बी त्यांच्या पाठिंबा उभा राहिले. नाही तर मामा मी 5 वर्ष कोणा स्टेजवर बी नव्हतो, मी माझ्या 2 वर्ष शेतात जात होतो. पण म्हणलं चला, आदिनाथने आपल्याला भरपूर काय प्रेम दिलंय, विशेषतः आदिनाथच्या कामगारांनी प्रेम दिलंय, सभासदांनी प्रेम दिलंय, वाहन मालकांनी प्रेम दिलंय. मग हे जर प्रेम त्यांचं काय कुणाची देणे पाणी देण्याची असेल तर ती ताकद फक्त संजय मामाची. आणि संजय मामा हे काम अतिशय सुंदर पद्धतीने करतील. कारखाना कसा चालू करायचा आमचं प्लॅनिंग ठरलंय. फक्त 17 तारखेला मतदान पतंग या चिन्हावर करा, 25 पॅनल 19 तारखेला निवडून द्या, 25 ते 1 तारखेपासून आतलं काम कसं सगळं सुरू होऊन जाईल. ही माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय महेशजी चिवटे यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करा.
आज या ठिकाणी रायगाव येथे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या महायुती बचाव पॅनेलच्या प्रचारानिमित्त आयोजित सभेचे अध्यक्ष नलोडे साहेब, आपल्या पॅनलचे पॅनल प्रमुख व आदिनाथ कारखान्याचे भावी चेअरमन आदरणीय संजय मामा शिंदे, व्यासपीठावर आता ज्यांनीच जोरदार भाषण केलं आणि आपली भूमिका मांडली ते आदरणीय सुभाष आबा गुळवे, माझ्यापूर्वी बोललेले सर्वच वक्ते, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि या रायगाव परिसरात असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आदिनाथ सहकारी साखर कारखाना ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे मित्रांनो. आज आपण या ठिकाणी बघितलं असेल, आज सकाळी संगोबा येथे सभा झाली, त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी प्रशासक लावलं लोकांच्या आग्रहाखातर आणि प्रस्ताव पाठवला, पण त्यांनी धांदंत चुकीची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. प्रशासक म्हणून मामा आम्ही असताना तो प्रस्ताव आम्ही तयार केलेला होता, प्रस्ताव पाठवला होता आणि कुठंतरी आदिनाथ कारखान्याला पैसे मिळणार. आदरणीय त्यावेळेस हर्षवर्धन पाटील साहेब देशाच्या साखर फेडरेशनचे अध्यक्ष होते, त्यांच्याकडे आम्ही सोलापूरला मिटिंग झाली, आम्ही सगळा प्रस्ताव दिला होता आणि त्यावेळेसच या ठिकाणी त्यांनी आम्हाला पदावरून काढून त्यांची त्या ठिकाणी माणसं नेमली मित्रांनो. आणि काय केलं 6 महिने, आम्ही तरी आमच्या काळात 4 महिने पगारी दिल्या, कारखाना चालू केला, पण ह्यांनी काही सुद्धा केलं नाही मित्रांनो. आज या ठिकाणी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागल्यानंतर आम्ही या ठिकाणी भूमिका घेतली की पक्षीय राजकारण आपण बाजूला ठेवू आणि आदिनाथ कारखाना तालुक्यातील सर्व पुढाऱ्यांनी एक एक वेळेस चालवलेला आहे, प्रत्येकाने त्या ठिकाणी सत्ता उपभोगलेली आहे. पण एक वेळेस आता आपण संजय मामांच्या हातात हा कारखाना देऊ, कारण त्यांच्याकडे ते अनुभव आहे, ते कारखाना सक्षमपणे चालू शकतात आणि आपल्या सर्वांना खात्री आहे की त्यांच्या बंधू बबनदादा शिंदे असतील, ते असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कारखाना निश्चितपणे चांगला मित्रांनो या ठिकाणी चालणार आहे. आज या आदिनाथ कारखान्यावर किती कर्ज आहे काय त्याचा डाटा मामांनी तयार केलेला आहे आणि मामांनी त्या दिवशीच पहिल्या मीटिंगमध्येच सांगितलं की ज्या दिवशी निकाल लागल आणि ज्या दिवशी आपलं पॅनल निवडून येईल आपण लगेच एका आठवड्याच्या आत कारखान्याच्या मशिनीचं दुरुस्तीचं काम चालू करू. अशा प्रकारचा विश्वास त्यांनी आम्हाला सगळ्यांना दिला. आम्ही सुद्धा या संदर्भात आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या त्या ठिकाणी प्रस्ताव मांडला, त्यांना सांगितलं अशाची परिस्थिती आहे, महायुतीचं पॅनल करावं लागतं, या कारखाना आपल्याला निवडून आणावं लागणार आहे, कारण एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्तेच मुळे या ठिकाणी टाकलेली होती आणि त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी ग्रीन सिग्नल दिला. त्यामुळे आम्ही सगळे पक्षमध्ये मित्रांनो या ठिकाणी विसरून मामांच्या पाठीमागे उभं राहिले. आज सकाळच्या भाषणात सांगितलं, मामा तुमच्याकडे 25,000 कोटी रुपयाची प्रॉपर्टी म्हणून, मग काय 10-20 कोटी या कारखान्यात जाणार ना, मग काय अडचण उलट त्यांनीच सांगितलं की एवढे पैसे म्हणलं. <laughs> तर या ठिकाणी आता नवीनच खूळ काढलं त्यांनी. मी पहिल्यांदा त्या ठिकाणी शंभूराजे जगताप यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्याचा निषेध करतो, पण त्या ठिकाणी त्याचं सुद्धा या ठिकाणी मित्रांनो राजकारण चालू केलं. धैर्यशील मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी आज बाईटमध्ये सांगितलं की आमची एकजूट तुटावी म्हणून हा सगळं कटकारस्थान केलं गेलं, अशा प्रकारचे वावड्या या ठिकाणी उठायला लागलेत मित्रांनो. पण या संदर्भात मी सुद्धा आज 2 दिवस झाले त्या संदर्भात खासदार निंबाळकर साहेबांनाही फोन केला, 15-20 मिनिटं त्यांच्याशी बोललो. ते म्हणले ह्या कृत्याशी माझा काहीही संबंध नाही, माझा काहीही संबंध नाही. जयकुमार गोरे साहेबांनाही आम्ही फोन लावला, असं काय काय, ते म्हणले आम्हाला बोलायला वेळ नाही, अख्खा महाराष्ट्राचा कारभार आम्हाला करायचा आहे, महाराष्ट्राचा कारभार आम्ही बघतोय, आम्हाला अशा गोष्टीत रस बी नाहीये आणि कोणाचं जाणीवपूर्वक त्रास देणारी माणसं आम्ही नाहीयेत. राजकारणात विरोध असेल पण अशी आम्ही कटुनीती करणार नाही. कुणाचाही तुमचा मुलगा असेल काय, आमचा मुलगा असेल काय, अशा पद्धतीचं काम आम्ही करणार नाही. आणि या ठिकाणी तसं जर सिद्ध झालं तर आम्ही त्या ठिकाणी करमाळ्याच्या राजकारणात येणार नाही, परत मत मागायला येणार नाही, अशा प्रकारे सुद्धा निंबाळकर साहेबांनी सांगितलं. नंतर काय अफवा सांगितली की सांगोल्याला एक बैठक झाली, त्या बैठकीला गणेश तिवटे होते, निंबाळकर साहेब होते, जयकुमार गोरे साहेब होते आणि गणेशनी तिथं तिथं क्लिप दाखवल्या, शंभूराजांच्या विरोधात क्लिप दाखवल्या आणि तिथनं ती यंत्रणा हल्ली आणि 70 ते 80 पोलीस आले. जयवंतराव जगतापांच्या घरी त्यांनी सर्चिंग करून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला. आणि त्याच्या पाठीमागे संजय मामा अशा प्रकारचं बुद्धिभेद करण्याचं काम या ठिकाणी मित्रांनो चालू केलं. पण या ठिकाणी मी चॅलेंज देऊन सांगतो, गणेश चिवटे इथं आहेत. गणेश चिवटे त्या दिवशी सांगोल्याला गेले होते, त्यांचं फक्त 2च मिनिट, त्यांची 2 मिनिट सुद्धा गणेश चिवटेची आणि तिथं जयकुमार साहेबांची निंबाळकर साहेबांची भेट झाली नाही. त्यांचा विषय होता फक्त रवी पाठाडे म्हणून की त्यांच्या मंडळीच्या बदलीच्या कामासाठी ते गेले होते. ते फक्त 2 मिनिटं बोलले आणि या ठिकाणी आले. आणि अशा परिस्थितीत म्हणजे किती ज्यावेळेस आदरणीय भाऊंच्या बद्दल आपल्या तालुक्यातला माणूस म्हणून प्रत्येकाला त्यांच्याबद्दल आदर आहे, झालेली घटना निषेधार्ह, तो तुमचा असू नाही तर आम्ही असू, हे समाजसेवेत काम करणार, समाजकारणात काम करत असताना पोलिसांना एखाद्या शेतकऱ्यावर अन्याय झाला, तहसीलदारांनी अन्याय केला, कुणी जरी अन्याय केला तर पदाधिकाऱ्याचं काम करायचं असतं की त्याला या ठिकाणी फोन करायचा आणि त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा. आणि अशा पद्धतीने कृत्य केलंय की त्यांचं सर्चिंग केलं, दरोड्याचा गुन्हा दाखल केला, याचाच पहिली बातमी आम्ही दिली शिवसेनेच्या वतीने या घटनेचे पोलिसांनी निषेध दिले. आपण तुम्ही रुलिंग आमदार आहेत, तुम्ही रुलिंग खासदार आहेत, तुम्ही खासदार आहेत, आमदार आहेत, माझा जाहीर सवाल आहे, इथले PI असतील किंवा पोलीस अधिकारी असतील, एवढा मोठा माणसावर गुन्हा दाखल करताना तो एक विद्यमान आमदारला विचारल्याशिवाय गुन्हा दाखल करू शकतो का? विद्यमान खासदाराला विचारल्याशिवाय गुन्हा दाखल करू शकतो काय? आमदाराची खासदाराची भीती त्यांना नाही काय? या ठिकाणी चुकीच्या वावड्या उठवायच्या, काहीतरी करायचं आणि बुद्धिभेद करायचा. आणि धैर्यशील मोहिते पाटलांनी सांगितले की आमच्यात फूट पाडण्यासाठी ही घटना करून आणलेली आहे. पण मित्रांनो, त्याचा ना आपला काहीही संबंध नाही. मित्रांनो, खासदार निंबाळकर साहेबांचा संबंध नाही, आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते जयकुमार गोरे साहेबांचा काही संबंध नाही आणि जयकुमार गणेश चिवटेंचाही काही संबंध नाही. आम्ही चॅलेंज देतो मामा, ह्यात जर आमचा माणूस कोण असेल तर आम्ही त्यावेळेस ह्याच्यातनं माघार घेऊ. आज मामा तुम्ही सुद्धा आमदार होता, तुम्ही असताना सुद्धा किती केसेस आल्या, अनेक गुन्हे दाखल होते, काही नेत्यांच्या पोरावर चांगले चांगले मोठे मोठे गुन्हे दाखल होणार होते, ते आता मला सांगता येणार नाही स्टेजवरून. पण त्या गुन्ह्याच्या वेळेस सुद्धा मामाने सांगितले की त्यांची पोरं काय आणि माझी पोरं काय, तरुण वयात झाली असेल चूक माफ करा, अशा प्रकारचा गुन्हा दाखल करून अशा प्रकारे मामांनी भूमिका घेतली. आणि आज या ठिकाणी यांच्यावर 2-2 गुन्हे, दरोड्याचा गुन्हा दाखल केला. शंभूराजे जगतापवर वाळूचे 2 ठिके फक्त एक शेतकरी घेऊन चालला होता, त्याच्या घरातल्या स्लॅबला वाळू घेऊन चालला होता. मामासाहेब, तुम्हाला बी प्रकरण नंतर कळलं असेल तर त्याच्यावर सुद्धा त्या पोलिसांनी काय झालं ते सगळे इतिहास सगळ्याला माहिती आहे, पण त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला. एवढ्यावर थांबले नाहीत, परवा दिवशी कधी नाही ते एवढं झालंय, 70 ते 80 पोलीस एका वेळी 2 पिंजरे घेऊन जयवंतराव जगतापांच्या घरी गेले, त्यांचं घर सर्चिंग केलं, त्यांच्या बेडरूम पर्यंत गेले, त्यांचे कपाट तपासायला लागले.
एवढं मोठं कधी कारवाई या ठिकाणी करमाळा तालुक्यात झाली नाही. वेगळ्या पद्धतीचं राजकारण या करमाळा तालुक्यात चालू झालेलं आहे. <laughs> मला सांगायचा मुद्दा येतोय, या ठिकाणी बुद्धिभेद केला जातोय. मग या ठिकाणी माझा त्यांना सवाल आहे की ज्यावेळेस प्राध्यापक जयप्रकाश बिले यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता, खोटा गुन्हा दाखल झाला होता, आम्ही सगळे साक्षीदार आहे त्याच्यावर, त्यावेळेस आदरणीय नारायणआबा पाटलांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. पण आज शंभूराजे जगतापवर गुन्हा दाखल झाल्यानंतर नारायणआबांनी 4 ओळीचे तरी पत्र दिले का ह्याचा निषेध आहे म्हणून? जरा अभ्यास केला पाहिजे. मग जयप्रकाश बिले मोठे का शंभूराजे जगताप त्यांच्या जवळचे? कोण जवळचे आबांच्या? जे जयप्रकाश बिलेसाठी खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला म्हणून तुम्ही आत्मदहन करायची तयारी दाखवता, आणि ज्या माणसाने तुम्हाला आमदार केलं, ज्या माणसाने संपूर्ण जयवंतराव जगताप साहेब जे ह्या विधानसभेला त्यांच्या पाठीमागे उभं राहिले नसते ते आमदार झाले असते का? ज्या माणसाने तुम्हाला आमदार केलं त्या माणसाला तुम्ही साधं 4 ओळीचं पत्र पोलिसांच्या विरोधात निषेधाचं पत्र दिलं नाही, किंवा त्या ठिकाणी सांगितलं नाही मी मोर्चा काढणार आहे, किंवा यांच्यावर अन्याय झालाय, किंवा त्या PIला त्या ठिकाणी जाब विचारला का SPला भेटायला तुम्ही जिल्हा पोलीस प्रमुखाला भेटायला गेले, तुम्ही म्हणता सगळ्या मंत्र्याकडे मी जातो कारखाना वाचवायला, मग का शंभूराजांना मदत करण्यासाठी? विषयाचं विषयांतर होतंय मामा, पण खऱ्या अर्थानं आदिनाथ सहकारी साखर कारखाना यावेळेस वाचणं ही मित्रांनो काळाची गरज आहे. जी जी त्या चरख्यातनं गेलेली आहेत या ठिकाणी प्रचंड असं त्या DR कोर्टात सुद्धा मामा 5 कोटी रुपये कामगारांचे कामगार न्यायालयात पडून आहेत मित्रांनो, 4 वर्षापासून पडून आहेत, व्याज नाही काय नाही. फक्त यांचा निर्णय चुकीचा, त्यांच्या समर्थक काही कामगारांनी त्याला विरोध केल्यामुळे ते पैसे काढता येत नाही. अनेक अजून छोटे छोटे किस्से आहेत. त्यामुळे मी या ठिकाणी दोन गोष्टीचा या ठिकाणी मुद्दाम खुलासा केलेला आहे की आम्ही प्रशासक असताना त्या ठिकाणी NCDC कडे प्रस्ताव पाठवला आहे, त्याच्यावर सुद्धा मामांची आमची चर्चा झाली. NCDCने समजा 140 कोटी 150 कोटी मदत केली, ती काय तुम्हाला काय वर्गणी म्हणून मिळणार नाही, कर्ज म्हणूनच मिळणार आहे, ती बी फेडावंच लागणार आहे. पण मामाने शेवट शेवट सांगितलं की कारखाना चालू करायला 10 ते 15 कोटी रुपये लागतील, वेळ पडली तर माझ्या खिशातले टाकणार पण कारखाना चालू करणार. मग आता काय अडचण आहे का? आणि विरोधकांनी 25,000 कोटी सांगितले, मी म्हणतो 10 पट खोटं बोलत असतील, 2,500 तर नक्की असतील मामा. तर या ठिकाणी आम्ही सगळेजण तसं आम्ही मामांच्या मताच्या विरोधात होतो, विधानसभेला विरोधात होतो. आम्ही त्यांना पाठिंबा देताना किंवा त्यांच्याबरोबर काम करताना कुठली तडजोड केली नाही, काही मागणी केली नाही, कुठली पदाची मागणी केली नाही, तिकिटाची मागणी केली नाही. पण आमच्या डोक्यात एकच होतं की करमाळा तालुक्याच्या शेतकऱ्यांचं हित जर साधायचं असेल तर कारखाना चालू झाला पाहिजे. तिथल्या कामगारांची प्रचंड अवस्था बेकार आहे. त्या ठिकाणी कामगारांच्या महिलांना तर दुसऱ्याच्या रानात कामाला जावं लागते. जवळपास मामा 6 कामगारांनी आत्महत्या केल्या आदिनाथच्या.
एका जणाची डेड बॉडी तुम्ही स्वतः आलाट म्हणून काय कबीरभाई काय ते जगताप, त्याचं मार्तंड जगतापचं झालं, त्याची डेड बॉडी मी स्वतः उचलून करमाळा पोलीस स्टेशन पुढे नेऊन ठेवली मामा. आणि त्या दिवशी मग मामीने 10 लाख रुपयाचे त्याच्या कुटुंबाला चेक दिला. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालीत, अनेकांची लग्न मोडलीत, संसार देशोधडीला लागल्यात. अनेक शेतकऱ्यांच्या नावावर आदिनाथ सहकारी साखर कारखान्यात संचालक मंडळाने 4-4, 5-5 लाख रुपये कर्ज काढले, त्यांचं सिबिल खराब झाले, कर्जमाफीचे पैसे आले तरी ते खात्यात जमा होते. पंतप्रधानांचे पीक विमा योजनेचे पैसे आले, सन्मान योजनेचे, तरी ते कर्ज खात्यात जमा होते. अशी बेकार अवस्था आदिनाथची आहे. आणि त्या ठिकाणी काही ठराविक लोकांचं मामा, काही कर्मचाऱ्यांची मी ज्यावेळेस यादी बघितली की ज्यांनी आदिनाथच्या नावावर 5-5 लाख रुपये काही कर्मचाऱ्यांचे, चाणाक्ष कर्मचारी ते 5-5 लाख कर्ज काढलं आणि स्वतःच्या प्रपंचाला वापरलेत आणि त्याचे हप्ते कारखाना भरतोय. असे 30 ते 40 केसेस, 18 ते 20 कोटी रुपये उचलले. एका एका संचालकांनी 5-5, 10-10 लाख रुपये त्या ठिकाणी उचल घेतली, त्याला कसलंही व्याज नाही. 18 कोटी रुपये या ठिकाणी हातावर दिलेले आहेत पैसे. एका इलेक्शनची तर केस अशी मामा तुमच्या रोपळे गावातली, मतदान एक विधानसभेचं 8-10 दिवसावर होतं, तर 5-5 लाख रुपयाचे ज्यावेळेस दिवाळीच्या काळात तर काय ॲडव्हान्स द्यायचे कारण नाही, 5-5 लाख रुपये 6 जणांना दिले मतदानासाठी. म्हणजे अशा प्रकारे आदिनाथचा गैरवापर या ठिकाणी केलेला आहे. आणि या ठिकाणी आदिनाथच्या माध्यमातून सगळ्यांनी सत्ता मिळवली, संपत्ती मिळवली, मान मिळवला, सन्मान मिळवला. कुठला गट असा नाही की ज्यांनी आदिनाथचा फायदा घेतला नाही. आदिनाथचा कुठला असा संचालक नाही त्यांनी आदिनाथच्या जीवावर चारचाकी गाडी घेतली नाही. अशा प्रकारचा इतिहास आपण सगळ्यांनी बघितलाय. आणि ज्यावेळेस आदिनाथ अडचणीत आलाय त्यावेळेस अनेकांनी निवडणुकीला पाठ दाखवून निघून गेले मित्रांनो. उलट अडचणीत असताना सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी त्याचं काम करणं गरजेचं होतं. पण खऱ्या अर्थानं हे शिवधनुष्य आदरणीय संजय मामांनी या ठिकाणी उचललेले. आता संजय मामांना बी कळतंय ना, जर हे तुम्ही शिवधनुष्य उचलून कारखाना चालवण्यात मामा तुम्ही अपयशी ठरला तर इथून पुढे तुम्हाला विधानसभा सुद्धा करमाळ्यात लढवता येणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि करमाळ्यातली जनता एवढी हुशार आहे. त्यामुळं तुम्हाला ही जरी तुमच्या ताब्यात कारखाना आला तरी तुमच्या पुढल्या विधानसभेच्या खासदारकीच्या काय असेल ते राजकारणासाठी हा कारखाना चांगल्या पद्धतीनेच या ठिकाणी चालवावा लागणार आहे. आणि आता बाकीचं मी सगळं बोलायच्या आधी सुभाष साहेबांनी एवढं परखड भाषण केलंय की मी सुद्धा आज सुभाष साहेबांबरोबर 20-25 वर्षापासून काम करतो, एवढं भारी कधीच बोलला नाही. कुठलीही एनर्जी असते त्याला आलती कुलस्टॉप. तर या ठिकाणी मी विनंती करणार आहे, पुन्हा एकदा जगताप गटाच्या विशेषतः कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, आदरणीय भाऊंना सुद्धा विनंती करणार आहे की तुम्ही सखोल या ठिकाणी घ्या. तुम्ही पहिल्यांदा पंचाच्या भूमिकेत होता, आम्हाला बी आनंद झाला होता, पण अशा पद्धतीने डावपेच करून तुम्हाला अडचणीत आणण्याचं काम विद्यमान आमदार आणि खासदार करत आहेत, याचं सुद्धा आत्मपरीक्षण तुम्ही करा. आणि माझं चॅलेंज आहे, हे जर खरं खोटं करायचं असेल तर मी जयकुमार गोरे साहेबांकडे तुम्हाला बरोबर यायला तयार आहे आणि खासदार निंबाळकर बरोबर यायला तयार आहे. आज खासदार निंबाळकर रुबी हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, मुतखड्याचं त्यांचं ऑपरेशन आहे आणि गणेश चिवटे इथं हजर आहे. कुठे गेला? त्याचा सुद्धा मागाशी मी त्याला अर्धा तास बोललो, सांगोल्यात नेमकं काय झालं.
काय आमचं ते झालंच नव्हतं पक्षांतर्गत. मामांना म्हणलं होतं मिटिंग आमची पक्षाची मिटिंग होती, निवडीची मिटिंग होती.
आणि मला सांगा, जयकुमार गोरे साहेब महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री, त्यांच्या हाताखाली 288 आमदार, 65 विधान परिषदेचे आमदारांचे प्रश्न, एवढे त्यांच्या मागे काम.
नाही तुम्ही
सोलापूर जिल्ह्याला आले तर प्रत्येक कलेक्टरच्या मिटिंगला ती 20 मिनिटं वेळ देतात आणि ह्या कामाला ती जयकुमार गोरे फोन घेऊन बसणार आहेत का? हा, ह्याला आत घाला, पोलीस पाठवा, हे करा आणि ती करा.
त्यांनी व्हिडिओ शूटिंग केल्यामुळे त्यांच्या अंगात आला असतं.
त्यांचं काही का असेल, पण आमचं सांगण्याचा मुद्दा असा आहे की त्या प्रकरणाशी आमचा भारतीय जनता पार्टीचे जयकुमार गोरे असतील, खासदार निंबाळकर असेल, गणेश चिवटे असेल किंवा महेश चिवटे असेल, की आमचा कुठलाही संबंध नाही. आणि विशेषतः हे सगळं खापर परत जे संजय मामावर फोडलं जाते, संजय मामांचा बी या प्रकरणाशी काही संबंध नाही. आणि अशा पद्धतीने भूलथापा देऊन या ठिकाणी ते तुम्हाला वेगळ्या पद्धतीने जयवंतराव जगताप साहेबांना त्यांनी भावनाविवश या ठिकाणी केलेलं आहे. मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे की यातलं तुम्ही खरं मर्म जाणा. आणि दुसरं म्हणजे प्रश्नाचं उत्तर आपण पुढल्या सभेत त्यांचं सांगू की आता हे सगळ्या घटना झाल्यानंतर त्यांनी पोलिसांकडे आता उद्या काढावं त्यांनी मोर्चा, धैर्यशील मोहिते पाटलांनी ते नेतृत्व करावं, शंभूराजे जगतापवर जो अन्याय झालाय त्याच्याबद्दल त्यांनी नेतृत्व करावं. आणि आम्हाला असं प्रशासकीय मंडळातून काढून त्यांनी जी माणसं लावली तर त्यांनी सांगितलं फडणवीस साहेबाकडे आग्रह धरला, ही राष्ट्रवादीत, आणि फडणवीस साहेब मदत करणार आहेत. आज फडणवीस साहेबाचा मेन माणूस इथंच आहे ना, गणेश चिवटे. आणि मी या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगतो, मी सुद्धा पत्रकार क्षेत्रात आहे, सामाजिक क्षेत्रात आहे. आदिनाथ कारखाना ही आपल्या सर्वांची अस्मिता आहे, आपल्या भावी पिढीचं महत्त्वाचं ते ठिकाण आहे. 250 एकर कारखान्याची जमीन आहे, मोठा कारखाना आहे, अत्यंत कारखाना चांगला चाललाय. तर पुढं आता जवळपास 80% लोक रिटायर झालेले आहेत, त्यातले नवीन आपल्या लोकांना नोकरी मिळणार आहे, ट्रॅक्टरवाले आपल्या येथील ऊसाचं प्रमाण वाढणार आहे. केळीचं जरी पीक वाढलं असेल तर मामा सारखे दराचे चढ उतार असल्यामुळं जर पहिलं आता सरसकट कोणी केळी लावू शकणार नाही, निम्मी केळी निम्मी ऊस असंच आपल्याला लावून बॅलन्स शेतीचा साधावं लागणार आहे. त्यामुळे ऊस आपल्याला लावाच लागणार आहे आणि ऊसासाठी कारखाना हा पाहिजेच. आणि माझ्यासारखा माणूस जर ठाम विश्वास सगळं मतभेद पक्षभेद विसरून जर मामाला या ठिकाणी बिनशर्त पाठिंबा देत असेल तर माझ्या करमाळा तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की सर्व ऊस उत्पादकांना विनंती की हा कारखाना एकदा चालवण्यासाठी आपलं मत वाया गेलं असं समजून एकदा संजय मामांना या ठिकाणी मत द्यावं. आणि संजय मामांनी जर हा कारखाना नाही चालवला तर परत त्यांना विधानसभेला आपण मतदान द्यायचं नाही. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे भावी चेअरमन, पॅनल प्रमुख.
सांगू.
इलेक्शन कारखान्याचं आहे, कारखान्याबद्दल बोललं पाहिजे. वैयक्तिक गुन्हे दाखल होत असते, त्यांनी काहीतरी दिलं असेल, व्हिडिओ शूटिंग करून त्यांनी टाकलं होतं, प्रशासनाला खवळलं असेल, कोण इंटरेस्ट घेते कसं एवढ्या बारक्या बारक्या गोष्टीत नाही. म्हणजे मामा तळमळीचा विषय, आदिनाथ म्हणजे Karmala तालुक्याची अस्मिता आहे. तुमच्या खांद्यावर बंदूक म्हणजे बंदूक आहे ही. ही म्हणजे 250 कोटी कर्ज आहे. मी आज दुपारी एक दोघा जणांशी चर्चा करत होतो, ते म्हणलं कर्जच फिटत नसतं. म्हणलं त्यांनी 6 महिन्यात स्वतःचा कारखाना 2008 साली उभा केलाय, नट बोल्टासहित सगळं माहिती त्यांना. एखादी वस्तू विकत घेताना कोणत्या किमतीत मिळली पाहिजे आणि कोणत्या किमतीत बसवली पाहिजे ह्या गोष्टीचा मामाने स्वतः अभ्यास केला. म्हणजे पहिला काळ गेला की नुसता ऊस घातला आणि साखरवर पैसे होते, पण साखर हा बाय प्रॉडक्ट होणार आहे. ऊसापासून इतर उत्पन्न चांगली झाली, इथेनॉल असेल, को जनरेशन असेल, ही जर योग्य दिली तरच ऊसाला चांगला दर मिळणार आहे. आदरणीय मामांचं फडणवीस साहेबांपाशी चांगलं वजन आहे, अजितदादांपाशी चांगलं वजन आहे, त्यांच्या आयुष्यातले 20 वर्षाचे अनुभव आहेत. आपल्याला मामांची गरज आहे, कारण मामाला आपण विधानसभेला उमेदवारी म्हणजे जिंकून देऊ शकलो नाही. 3500 कोटीचा विकास ते म्हणतात की केला नाही. हा विकास कारखान्याच्या माध्यमातून मामांना देऊन बघू, कारण आबांना किंवा सगळ्या गटाला ह्या तालुक्याने दोनदा तीनदा कारखाना देऊन बघितलाय. म्हणजे 2016ला आदरणीय खासदार आपलं सहकार मंत्री बाप्पूंनी मदत करतो म्हणले होते, मिसअंडरस्टँडिंग मिसनियोजनामुळे मदत घेऊ शकले नाही. आदरणीय खासदार साहेब त्यांच्याबरोबर म्हणजे निंबाळकर साहेब असतील, गोरे साहेब असतील, सगळे मामांच्या मागे चांगले उभे आहेत, कारण त्यांना कारखाना चालवायचा अनुभव आहे. आपल्याला अतिरिक्त ऊस झाल्यावर अडचण आहे. ज्यावेळेस रेग्युलर ऊस असतो, म्हणजे वंजारवाडी असेल, रायगाव असेल, सरपंचला इशारा ऊसाची काय परिस्थिती असते. म्हणजे मामा खासदार साहेबाकडनं आम्ही 30-40 टोळ्या आणल्या होत्या 3-4 वर्ष झालं. ज्यावेळेस अतिरिक्त ऊस आहे 250-300 किलोमीटर ऊस वाहून न्यायला लावला आणि त्यांना आदिनाथ एवढा दर द्यायला लावला. मामा ही जी त्यांचं नुकसान आहे, खासदार साहेबांना म्हणलं मामांना जर आपण सहकार्य केलं, येणाऱ्या इलेक्शनला ऊस हा प्रश्न आमच्या तालुक्यातला एक नंबर आहे. कारण अतिरिक्त ऊस झाला, तालुक्यातील चारही कारखाने बंद आहेत.
आपल्याला कुणाकडं ना कुणाकडं आशेने बघावं लागतं. हे सगळं ऊस नाही, म्हणजे बारामती ॲग्रो असेल नाही तर अंबालिका असेल, आपला हक्काचा कारखाना आदिनाथच आहे. सर्वसामान्यांची सहानुभूती, आपुलकी म्हणजे एक आहे, त्यात काटा मारला जात नाही, नंबर दिला जात नाही. तुम्ही किती शेतकरी विचारा की आदिनाथला ऊस गेला, कोण काटा करून लावतं का बरं? किती लोकांनी आदिनाथला गेलेला ट्रॅक्टरचा काटा केला? कोणीच करत नाही. सगळ्याला माहिती आहे, सर्व सभासदांचा कारखाना आहे, ह्यात मिळणारे पैसे कुणी काटा हाणणार नाही, व्यक्तिगत कुणाला जाणार नाही. आणि एवढं चांगलं नेतृत्व आपल्याला मामांचं मिळलंय, कारण त्यांना त्यांचा प्रपंच व्यक्तिगत करायचा नाही. ही 250 कोटी फेडायची आहेत आणि नवीन 250 कोटी घ्यायची आहेत. कारण को जनरेशन, इथेनॉल आणि बाय प्रॉडक्ट सगळं करायचं म्हणलं मामा किमान 200 कोटी तर लागतील अजून, 150 कोटी मग 400 कोटी कर्ज फेडायचे. म्हणजे दुपारी कर्मचारी होता एक, त्याला मी सहज बोलता बोलता म्हणलं तुम्ही आता अर्धा पगार द्यायचा आहे तुम्हाला, 9 लाख रुपये तुझी पगार आहे, देणार कुठनं? ते मला कारखान्यात नफे देत नसतो. म्हणलं त्यांना अनुभव आहे, 250 150 कोटी 400 कोटी होणार आहेत, हजारो कोटी कर्ज आहे सहकारावर काय काय कारखान्यावर. ती कारखाने चांगले चालू शकते, दृष्टी असती, त्या त्या वेळेसचे म्हणजे शासनाचे निर्णय असते, चांगला कारखाना चालवला तरी सुद्धा काही वेळेस अडचणीत येतोय. त्यामुळं एक सक्षम नेतृत्व म्हणून आपण जाणारं मत आपल्या प्रपंचासाठी आपल्या उत्पन्नाला फरक पडणार आहे, आपल्या ऊसाच्या 200-300 किमान दराला फरक पडणार आहे, व्यक्तिगत तोटा होणार आहे आपला. म्हणजे मागाशी लोकसभेला असेल, विधानसभेला असेल, लोकांना डायरेक्ट तोटा दिसत नाही, असतो तोटा लोकांना दिसत नाही. किमान ज्याच्या 100 टन ऊस जाईल किमान 50,000 रुपये तरी तोटा होईल 200-300 रुपयांनी. आणि आपल्या आदिनाथवर काटा आणि व्यवस्थित पेमेंट मिळलं मामा तर 100% आमच्या तुमच्यावर श्रद्धा आहे आणि तुमच्याकडनंच हा कारखाना म्हणजे सर्वसामान्य माणसात मामा आज तुमचा पॅनल जिंकणार अशी चर्चा चालू झाली. त्यामुळे ह्यांनी वावड्या उठवल्यात, जयवंतरावला असं केलं, खरं आहे बरं काही, जयवंतरावला असं केलं, ह्याला असं केलं, विषय डायव्हर्ट करायला लागले. म्हणजे मामांचं वातावरण चांगलं व्हायला लागले, लोकांना वाटतंय प्रशासन चांगला कारखाना चालू शकते, सक्षम नेतृत्व आहे. माझी मामाला तुम्हाला एवढीच विनंती, तुम्ही ह्यांच्याकडनं लक्ष द्या, सभासदांसाठी शिवधनुष्य घ्या आणि हा पूर्ण करून दाखवा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.